तर वनिकस निवडणूक पंचायत या कार्यक्रमाअंतर्गत उमरीवरून आता आम्ही आलेलो आहोत कायर या गावी. कायर हे गाव वणी मुकुटबनच्या बिलकुल मध्यावर आहे आणि एक अ, मोठी व्यावसायिक बाजारपेठ म्हणून हे गाव ओळखलं जातं. सरकारचं कामकाज कसं वाटलं?
सरकारचं कामकाज चांगलं आहे ना आपल्या गावाचं, म्हणजे बोधकुमार पूर्ण आपले जे कामं वगैरे केले आहे ते चांगल्यासाठीच केले आहे.
तर कुठलं काम चांगलं वाटलं तुम्हाला?
म्हणजे गावचे जे सडक आहे, नाल्या वगैरे, जे जेवढं पण बांधकाम चांगलं आहे तेवढं चांगलं आहे बोधकुमार. शेतकऱ्यांचा मालपाल्याला भा- भाव नाही हाच एक प्रश्न आहे.
बोधकुमार साहेब.
बोधकुरवार साहेब का बरं त्यांची परिस्थिती चांगली वाटते?
त्यांची कामं आहे ना.
कामं कुठले आहे?
रोडचे आहे, स्वच्छता अभियान सगळं चालू होतं चांगल्या पद्धतीनं. तेव्हापासून साहेब आहे तेव्हापासून कामाची वेग आहे गावात.
वा तशी याचीच वास होते आपल्या देरकर साहेबाची.
कारण का आता जे आता पाच वर्षाचे ल- कामं झाले गाव- ग्रामीण भागात, रोड, नाल्या, लाडकी बहीण योजना, आमदार साहेब चांगले आहे.
मालाले भाव योग्य नाही भेटला तर आत्मनिर्भर भारत कसा होईल?
विधानसभा निवडणूक तर ठीकच आहे. बोदकुरवार साहेब चांगले आहे, कामं केले इकडे आमच्या गावाला बरेच. तर बाकीचं मालाला वगैरे भाव नाही, मला बी शेती आहे.
की पंचवीस वर्ष झाला आज हा रोड चालू झाला. आम्ही गड्डे खोलत जाऊ पळो पावसाळ्यामध्ये. आज बोदकुरवार साहेबांना आम्हाला हा रोड रोड करून दिला. आम्ही आज नाही का बिगट डोळे लावून सुद्धा आम्ही घरमध्ये जाऊ शकतो. आज त्यांचं खूप कार्य आहे, कामं खूप केले आमच्या गावामध्ये, बाकी खेड्यामध्ये सुद्धा केले.